अरे बापरे, माझ्या वाचनात आलेलं तुम्हाला सांगतो बरं का. गिरणी कामगारांना जेवणाच्या छोट्याशा सुट्टीत कमीत कमी वेळात पोटभर खाऊन पटकन कामाला लागता यावं या हेतूने बनवण्यात आलेला हा वडापाव नंतर मात्र अवघ्या मानवजातीचं टीसभर खळगं भरण्यासाठीचा आधार बनून राहिला. त्याच विश्वविख्यात वडापाव या जोडीतला वडा आज आपण बनवणार आहोत. तो सुद्धा हॉटेलसारखा का बनत नाही घरी ह्याच्या कारण मीमांसेसाठी मी तुम्हा सगळ्यांच्या घरी आज आलेला आहोत बरं का. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो. आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
आणि हो,
हो, याचे तुम्ही अनेक प्रकार बघितले, ऐकले आणि खाल्ले सुद्धा असतील बरं का. इथं आपण त्याचा ओरिजिनल प्रकारच बनवणार आहोत, पण अगदी प्रसिद्ध मार्केटवाले लुकसारखा बरं का.
तो त्याचा
इथं आपण मिक्सरच्या भांड्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
मुठभर
मुठभर कढीपत्ता घालून जाडसर फिरून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता.
त्यात
त्यानंतर लगेच आपण एका कढईमध्ये अगदी नावाला थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा बडीशोप घालून एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण मिरचीची जी भरड बनवली आहे ती घालायची आहे.
हे
सगळं छान हलकं फुलकं एकत्र मस्त परतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून पॅन आपण गॅसवरून खाली उतरवायचा आहे. त्यामध्ये आता आपण 2 उकडलेले बटाटे मॅश करून घेत आहोत. हे बटाटे वजनी पाव किलो इतके आपण घेतलेले आहेत. हे सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे मॅशरच्या मदतीने आपण मॅश करून घेत आहोत, तुम्ही बघू शकता. आता हे बटाटे वड्यासाठीचं आपलं आतलं स्टफिंग आहे. यामध्ये तेल घालताना आपण अगदी मोजकं तेल घालायचं आहे, त्यामुळे ते तुम्ही बघू शकता आपलं हे स्टफिंग अगदी कोरडं असं झालेलं आहे, तेलकट अजिबात नसावं. ही सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली अट आहे. त्याचे आपण सगळे असे गोळे बनवून घेतलेले आहेत, त्याचे बॉल आपण तयार करून घेतलेले आहेत. मित्रांनो, हे स्टफिंग जर तुम्ही तेलकट बनवलं तर तिथूनच तुमचा विषय बिघडायला सुरुवात होते. आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये डाळीचं पीठ घेत आहोत. हे आपण पीठ जाडसर करमरं जसं लाडूसाठी लागतं त्या पद्धतीने दळून घेतलं पीठ आहे. त्यामध्ये आपण ओवा घातला आहे पाव चमचा, क्रश करून घालायचा आहे. त्यामध्ये आपण मीठ घातलं आहे चवीनुसार आणि 2 चिमटे आपण सोडा घातला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं बॅटर मिक्स करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता याला आपण मस्तपैकी फेटत राहायचं आहे. मित्रांनो, इथं आपण 150 ग्रॅम डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये 2 चिमटी इतका सोडा घातलेला आहे. सोडा जर तुमचा जास्त झाला तर वडे तेलकट होतील, वरतून ते लाल होतील आणि आतमधून कच्चे राहतील, त्यामुळे सोडासुद्धा प्रमाणशीर असावा. हे पीठ आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे त्यातल्या कण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित फुललेल्या आहेत. आणि आता आपण थोडंसं पुन्हा पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ॲडजस्ट करून आता आपण वडे तळायला घेत आहोत. मित्रांनो, आपण तयार करून घेतलेले बटाट्याच्या गोळ्यांपैकी एक गोळा मी ह्या बॅटरमध्ये घातलेला आहे. त्याला छान कोट करून चमच्याच्या मदतीने मी डीप फ्राय करायला घालत आहे. मित्रांनो, आपण बाकीचे वडे आपण हाताने घालणार आहोत. आता पुढे नुसते आपण वडे तळणार नाही आहोत, तर त्यातलं आपण सगळं विश्लेषण करणार आहोत. वडा तळून झाल्यानंतर तो तेलकट होतोय का, त्याच्यावरचं कोटिंग कशा पद्धतीने फ्राय झालेलं आहे, वडा फोडून बघणार आहोत. आपण सगळ्या गोष्टींचं विश्लेषण ते प्रॉपर तुमचं मार्केट स्टाईल वडा बनतोय का हे बघणार आहोत. आणि सोबत असा जबरदस्त वडा बनण्यासाठी कुठल्या दोन गोष्टी कटाक्षाने पाळायच्या याचा सुद्धा आपण पुन्हा आढावा घेणार आहोत. आता इथं आपण हलकंसं मॉडिफिकेशन केलेलं आहे. कढीपत्ता घालताना आपण वरतून न घालता मिक्सरला आपण बारीक फिरून घेतलेलं आहे. ह्याचं छोटंसं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण लहान मुलांना हा वडापाव खायला देतो त्यावेळेस ते वड्याचं पोट फोडतात, बाहेर काढून फेकतात. त्यापेक्षा त्यांच्या पोटात तो गेलेला कधीही चांगला. लहान मुलांचंच काय तुम्ही नाव घेणार, बरेच मोठी मंडळीसुद्धा कढीपत्ता बाजूला काढून ठेवणारे मी बघितलेले आहे. इकडे आपले वडे मस्तपैकी खरपूस छान तळले जात आहेत, तुम्ही बघू शकता. आजपासून नंतर तर तुम्ही घरीच वडापाव करणार आहात, पण यापूर्वी मार्केटमधला तुम्ही कोणत्या गावचा आणि कोणत्या वडा मेकरचा तुम्हाला वडापाव आवडायचा तुम्ही आवर्जून मला कमेंट करून कळवा. मला वैयक्तिक तुम्ही माझं विचाराल तर नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यामध्ये लासलगावच्या एका माझ्या बालपणीच्या मित्राचा हा पारंपरिक व्यवसाय होता. त्याच्याकडचा वडा मला आजही खूप आवडतो. तेव्हा ना आपण बोलता बोलता आपले मस्तपैकी गोल्डन ब्राऊनवरती वडे तळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण हे मध्यम गरम तेलामध्ये वडे तळायला घातले होते. साधारणपणे 3 ते 4 मिनिटांमध्ये ही वड्यांची एक बॅच मस्तपैकी तळून होते, तुम्ही बघू शकतात. आता आपण ते गोल्डन ब्राऊन कलरवरती तळले गेलेले सगळे वडे काढून घेत आहोत. मित्रांनो, आता हे तळून झालेले वडे आपण केलेल्या दाव्यांमध्ये पास होत आहेत का ते आपण बघणार आहोत. पहिल्या परीक्षेत ते मला आताच इथे झाऱ्यामध्येच पास झाल्यासारखे दिसत आहेत. ते तेलकट नसले पाहिजे, तुम्ही बघू शकतात. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेला एक वडा हातामध्ये घेऊन बघणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट असे फ्राय झालेले आपले वडे, अजिबात तेलकट नाही बरं का, तुमच्या लक्षात येईल. आपण पुढचे उर्वरित वडे सुद्धा तळून घेऊयात. आपण बऱ्यापैकी मध्यम आकाराचे वडे इथे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. पुढचे सुद्धा आपण वडे काढून घेत आहोत. कुठल्याही कार्यक्रमासाठी आयोजनामध्ये आपण याचं नियोजन करू शकतो, जसं की birthday, new year party, Christmas, एखादं छोटंसं कोणतंही गेट टुगेदर जर असेल तर आपण वडापाव हा मेनू त्यामध्ये ठेवू शकतो. इथं 150 ग्रॅम डाळीच्या पिठामध्ये आणि पाव किलो बटाट्यांमध्ये 13 ते 14 बऱ्यापैकी मध्यम आकाराचे बटाटे वडे आपण तयार करून घेतलेले आहेत. चला आता आपण त्याला सर्व करूया. आता याची अगदी विश्वविख्यात पॉप्युलर त्याची सर्व करण्याची पद्धत म्हणजे लादी पावमधला एक पाव घ्यायचा, त्याचं पोट फोडायचं, आतल्या बाजूने हिरवी म्हणा लाल म्हणा चटणी किंवा सॉस लावायचा, त्यामध्ये वडे तळताना तयार होणारा चुरा असतो तो चुरा टाकला जातो आणि मग त्यावरती वडा ठेवायचा आणि हा दोन्ही पावांच्या स्लाईसमध्ये दाबायचा आणि मग वरती हिरवी मिरची तळलेली यासोबत याला आपण खायचं. <laughs> मला जाणीव आहे आत्तापर्यंत नाही, पण आता इथून पुढे मात्र माझं बोलणं तुम्हाला व्यत्यय ठरू शकतं, कारण ते इतकं टेम्पटिंग मला माहिती आहे तुम्हाला तो आत्ताच खावासा वाटतोय. आपण आता पुढच्या काही सेकंदामध्ये वडा आपण फोडून बघूया. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये शेअर करायला विसरू नका बरं का. मित्रांनो, आपण तेलातून काढलेला हा गरमागरम वडा आता फोडून बघत आहोत. तुम्ही बघू शकता त्यातून वाफासुद्धा निघतायत. आता याचं आउटर लेअर आतमध्येपर्यंत मस्तपैकी तळलं गेलेलं आहे, आतमधून अगदी सॉफ्ट आणि वरतून हलकासा क्रंच क्रिस्पी असा आपला हा वडा तयार झालेला आहे. आतलं स्टफिंगसुद्धा आपलं तेलकट नाही आहे आणि वरची पारी तर अजिबात. मला कमेंट करून नक्की कळवा हा परफेक्ट अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारा वडा तुम्हाला आवडला आहे. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.